नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आताच करा हे 2 काम, अन्यथा होणार तुमचे राशन कार्ड कायमस्वरूपी बंद. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, केंद्र सरकारने रेशन कार्ड आणि आधार कार्ड लिंक करण्याची मुदत 30 सप्टेंबर पर्यंत वाढवली आहे. या निर्णयामागचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे बनावट लाभार्थींना दूर करणे आणि गरजू लोकांपर्यंत रेशन पोहोचवणे. तर मंडळी, या व्हिडिओमधून आपण महत्त्वपूर्ण निर्णयाचे विविध पैलू समजून घेऊया. तर वन नेशन वन रेशन योजनेचे महत्त्व. तर मंडळी, वन नेशन वन रेशन ही केंद्र सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेचे प्रमुख उद्दिष्टे मृत व्यक्तींच्या नावावरील रेशन थांबवणे, गरजू लोकांपर्यंत रेशन पोहोचवणे, एकापेक्षा जास्त रेशन कार्ड असलेल्या व्यक्तींवर नियंत्रण ठेवणे, विविध ठिकाणाहून रेशन गोळा करण्याची प्रथा बंद करणे. या योजनेमुळे देशभरातील सुमारे 67 कोटी लाभार्थ्यांना फायदा होणार आहे. विशेषतः म्हणजे स्थलांतरित कामगार आणि त्यांच्या कुटुंबियांना याचा मोठा लाभ होणार आहे. तर मंडळी, रेशन कार्ड आणि आधार कार्ड लिंक करण्याची प्रक्रिया. नागरिकांसाठी रेशन कार्ड आणि आधार कार्ड लिंक करण्याच्या 2 पद्धती आहेत. तर पहिली पद्धत बघा, ऑफलाईन पद्धत. स्थानिक रेशन दुकानात जा, आवश्यक कागदपत्रे सादर करा, रेशन दुकानदार लिंकिंग प्रक्रिया पूर्ण करेल. तर दुसरी पद्धत ऑनलाईन पद्धत. संबंधित सरकारी वेबसाईटवर जा, आवश्यक माहिती भरा, त्यानंतर ऑनलाईन प्रक्रिया पूर्ण करा. तर मंडळी, लिंक न केल्यास काय परिणाम होईल हे जाणून घ्या. जे नागरिक 30 सप्टेंबर पर्यंत आपले रेशन कार्ड आधार कार्डशी लिंक करणार नाहीत त्यांना गंभीर परिणामांना सामोरे जावे लागेल. तर रेशनचे वितरण थांबवले जाईल, सरकारी योजनांचा लाभ मिळणे कठीण होईल. भविष्यात रेशन कार्ड पुन्हा सुरू करण्यासाठी अतिरिक्त प्रक्रिया करावी लागेल. तर लिंक करण्याचे फायदे काय आहेत हेही जाणून घ्या. रेशन कार्ड आणि आधार कार्ड लिंक केल्याने अनेक फायदे होतात, जसे की रेशन वितरण अवस्थेत पारदर्शकता येते, बनावट लाभार्थी दूर केले जातात, खरोखर गरजू लोकांपर्यंत रेशन पोहोचते, एका व्यक्तीला अनेक ठिकाणाहून रेशन घेण्यास प्रतिबंध होतो, मृत व्यक्तींच्या नावावरील रेशन थांबवले जाते, सरकारी योजनांचा लाभ सहज मिळू शकतो. तर मंडळी, लक्षात ठेवायच्या महत्त्वाच्या गोष्टी जाणून घ्या. तर मंडळी, रेशन कार्ड आणि आधार कार्ड लिंक करताना काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवणे आवश्यक आहे, जसे की आधार कार्डवरील माहिती अचूक असल्याची खात्री करा, रेशन कार्डवरील सर्व सदस्यांची माहिती अद्ययावत करा, लिंकिंग प्रक्रियेची पावती जपून ठेवा, काही अडचण आल्यास त्वरित संबंधित विभागाशी संपर्क साधा, शेवटच्या क्षणापर्यंत थांबू नका, वेळेत प्रक्रिया पूर्ण करा. सरकारच्या निर्णयामागील तर्क समजून घ्या. केंद्र सरकारने रेशन कार्ड आणि आधार कार्ड लिंक करण्याची मुदत वाढवण्यामागे अनेक कारण आहेत, जसं की अधिक नागरिकांना प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी पुरेसा वेळ देणे, तांत्रिक अडचणीमुळे प्रक्रिया अपूर्ण राहिलेल्या लोकांना संधी देणे, ग्रामीण भागातील लोकांना प्रक्रिया समजून घेण्यासाठी वेळ देणे, कोविड-19च्या प्रभावामुळे प्रक्रिया पूर्ण न करू शकलेल्या लोकांना मदत करणे. रेशन कार्ड आणि आधार कार्ड लिंक करणे हे केवळ प्रशासकीय कार्य नाही, तर देशाच्या अन्न सुरक्षा व्यवस्थेला बळकट करण्याचे एक महत्त्वाचे पाऊल आहे. या प्रक्रियेमुळे रेशन वितरण व्यवस्था अधिक कार्यक्षम आणि पारदर्शक होईल. त्यामुळे खरोखरच गरजू लोकांपर्यंत मदत पोहोचण्यास मदत होईल. तर सर्व नागरिकांनी या संधीचा लाभ घेऊन आपले रेशन कार्ड आणि आधार कार्ड लवकरात लवकर लिंक करावे. यामुळे त्यांना सरकारी योजनांचा लाभ सहज मिळू शकेल आणि देशाची अन्न सुरक्षा व्यवस्था अधिक मजबूत होईल. प्रत्येक नागरिकाने या महत्त्वपूर्ण प्रक्रियेत सहभागी होऊन आपले योगदान द्यावे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.